मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पक्षाच्या वडूज नगरीच्या विद्यमान नगरसेविका सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे यांची नगराध्यक्षपदी आजी माजी नगराध्यक्ष कार्यकर्ते मान्यवरांच्या उपस्थितीत एकमताने निवड करण्यात आली असून निवडीनंतर गुलालाची उधळण करीत कार्यकर्त्यांनी वडूज शहरातून मिरवणूक काढण्यात आली. पदभार स्वीकारण्याआधी नगराध्यक्ष सौ रेश्मा बनसोडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून आपल्या पदावर विराजमान झाल्या. नगराध्यक्ष पदाची निवडणूक आज वडूज नगरपंचायतीमध्ये शांततेत पार पडली. पदभार स्वीकारल्यानंतर यावेळी रेश्मा बनसोडे म्हणाल्या, सामान्य माणसांना न्याय द्यायचे काम केले जाणार आहे. विकास कामं जोमात पुढे चालू ठेवली जातील. चोवीस तास जनसामान्य लोकांच्या अडचणी समस्या सोडवण्यासाठी वेळ दिला जाईल. या नगराध्यक्ष पदाचे विकास कामे चांगल्या पद्धतीने केली जातील असे आश्वासन नूतन नगराध्यक्ष रेश्मा श्रीकांत बनसोडे यांनी आजच्या निवडीदरम्यान सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आश्वासन दिलं. या वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा पदाच्या कार्यक्रमावेळी सन्माननीय अंकुशभाऊ गोरे, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर मॅडम, भारतीय जनता पक्षाचे खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, आप्पाजीराव गोडसे, काका बनसोडे, निलेश करपे, सचिन गुरव, अक्षय थोरवे, मुख्याधिकारी गोडसे यांच्यासह वडूज नगरीतील आजी माजी सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम पार पाडत असताना आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण आज रेश्माताई बनसोडे यांची निवड केलेली आहे आणि त्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या उपविभागीय अधिकारी गाडेकर मॅडम, मुख्याधिकारी गार्गे साहेब, आमचे भाजपचे अध्यक्ष धनंजय चव्हाण साहेब, मनोज कुंभार सोनवणे साहेब उपनिरीक्षक. आज या ठिकाणी एक सामान्य कुटुंबातील महिलेला आपण नगराध्यक्ष करून वडूज नगरीचा आणि महिलांचा आपण आज सन्मान केलेला आहे. माझी एकच अपेक्षा असेल की त्यांच्याकडून की वडूजमधला त्यांनी आता सांगितलं की आपण कुठलाही पक्ष पार्टी न बघता आपण नगराध्यक्ष असल्यानंतर आपण वडूज नगरीचं नगराध्यक्ष आहे आणि सामान्य माणसांची इकडे कामं झाली पाहिजेत, सामान्य माणसांना न्याय द्यायचं त्यांनी काम केलं पाहिजे, असं आपण आज त्यांच्याकडनं अपेक्षा करूया. आणि हा निवडीचा कार्यक्रम फार उत्साहात, बरेच नगरसेवक आहेत, काही नगराध्यक्ष पूर्वीचे आहेत, काही माजी नगराध्यक्ष आहेत, तुम्ही सर्वांनी मिळून त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या कारकिर्दीला आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. भाऊंच्या वतीनं, जयाभाऊंच्या वतीनं आणि आमच्या फॅ कुटुंबाच्या वतीनं, पार्टीच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांचा पूर्ण काळ त्यांनी जे मनात ज्या त्यांच्या योजना आहेत त्यांनी करण्यासाठी आम्ही मदत करू आणि त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं एवढी विनंती, एक अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द.
नमस्कार, मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे. सन्माननीय व्यासपीठ, या राज्याचे मंत्री, पंचायत राज व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांचे बंधू अंकुश भाऊ, आज तुम्ही खरंच वेळ काढला. म्हणजे मी काल फोन लावले तुम्हाला, पण फोन रिसीव्ह झाला नाही. आणि आपले तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण साहेब आणि आपले सी यू साहेब, आपल्या प्रांत अधिकारी गाडेकर मॅडम आणि आपले उपजिल्हाध्यक्ष मनोज कुंभार आणि आपल्या या विभागाचे सोनवणे साहेब विभागीय अधिकारी, तर या निमित्ताने इथं हजर झाले. आणि मेन सर्वात म्हणजे मी एक सांगेन की आज वडूजमधले सर्व नगरसेवक नगरसेवकांचं मी आभार मानते की मला बिनविरोध निवडून दिलं त्या सगळ्यांनी. आणि आज आपल्या राज्याचे मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी कुठल्याही गोष्टीत भेदभाव न करता आणि कुठलाही पक्ष वगैरे न बघता आज वडूजचा विकास बऱ्यापैकी त्यांनी चालू ठेवलाय आणि ह्याच्यापेक्षाही जास्त वडूजचा विकास आम्ही करू. त्याचबरोबर आज त्यांनी इतका वडूसाठी निधी उपलब्ध करून दिलाय, त्या त्या निधीचं पण आम्ही यापुढेही अजून भरपूर काम करू. आणि या पदाची मला संधी मिळाली त्याचं मी सोनं करेन. अगदी चोवीस बाय सात तुमच्या सगळ्यासाठी कार्यतत्पर राहील आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. आज कसं असतं की मेजॉरिटी हा भाग नव्हता ह्यात. आज मला पक्ष म्हणजे आपल्या सगळ्यांचं की बाबा भाऊंचा शब्द आणि सगळ्या माणसांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचंय, म्हणून आपण कधी पक्ष म्हणून किंवा पार्टी म्हणून कुठलं काम करत नव्हतो. आपल्याला सगळ्या माणसांना घेऊन कुठल्याही माणसांना नाराज करायचं नाही. मेजॉरिटी कोणीही करतं त्याचा विषय नसतो, पण आपल्याला सगळ्यांना आणि भाऊंचा शब्द हा आमच्यासाठी देवासमान शब्द आहे, त्यांना आम्ही देवासमान मानतो. त्याच्यामुळं आज मला या पदाचा जो त्यांनी एवढा मोठा मान सन्मान दिलाय त्याचा मी आदर करते आणि या पदाचा मी त्यांना संधीचं सोनं करून दाखवेल. या वडूसाठी मी आज कार्यतत्पर राहीन की कधीही कुठल्याही अगदी महिलांच्या कुठल्या समस्या असू द्या किंवा कुठल्याही आपल्या गावच्या समस्या असू द्या, त्या सोडवण्यासाठी मी कार्यतत्पर राहीन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.